एका घनदाट जंगलाच्या काठावर एक चतुर पण थोडासा आळशी कोल्हा राहत होता. तो रोज जंगलात फिरायचा, काहीतरी खायला मिळेल का ते पाहायचा. एके दिवशी सकाळ सकाळी कोल्ह्याला खूप भूक लागली होती. त्याचे पोट कावळ्यासारखे ओरडत होते. अरे देवा, आज तरी काहीतरी चांगलं खायला मिळो, असं म्हणत तो इकडे तिकडे फिरू लागला. थोडं पुढं गेल्यावर त्याला एक सुंदर वेलीवर द्राक्षांचा मोठा घड दिसला. द्राक्ष खूपच रसाळ, गोड आणि चमचमीत दिसत होती. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं. वा, काय सुंदर द्राक्ष आहेत, आज तर माझी मेजवानीच होणार, असं म्हणत कोल्हा उडी मारायला तयार झाला. कोल्ह्याने एक मोठी उडी मारली, पण द्राक्ष खूप उंच होती. त्याच्या हातात काहीच आलं नाही. तो पुन्हा एकदा मागे गेला, थोडी धाव घेतली आणि जोरात उडी मारली, पण तरी सुद्धा द्राक्ष हातातच आली नाहीत. हं, थोडं अजून प्रयत्न करायला हवा, असं म्हणून कोल्ह्याने पुन्हा पुन्हा उड्या मारल्या. एकदा, दोनदा, तीनदा, पण प्रत्येक वेळी द्राक्ष त्याच्या आवाक्याबाहेरच होती. कोल्हा दमला. त्याचा श्वास जोरात चालू लागला. त्याचे पाय दुखायला लागले. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर तो द्राक्षांकडे पाहून म्हणाला, हं, ही द्राक्ष काही गोड नसतीलच, नक्कीच आंबट असणार, मला नकोच ही द्राक्ष, असं म्हणून कोल्हा मान उंचावून तिथून निघून गेला. पण खरं काय होतं, द्राक्ष खरोखरच गोड होती, फक्त कोल्ह्याला ती मिळाली नाहीत. तर मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला काय बोध मिळतो? जे आपल्याला मिळत नाही त्याला वाईट म्हणणं चुकीचं आहे. अपयश आलं तरी प्रयत्न करायला हवेत.